चारोळी जी आहे मी ती दुधामध्ये टाकते आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, जेणेकरून खीर आपली घट्ट होईल आणि टेस्ट पण खूप छान येईल. ते मी टाकून घेते आणि दूधही थोडंसं आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधाला जी टेस्ट येते, सुगंध येतो तो खूप छान येतो. तर इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी टाकून घेते आणि बाकीचे मी मिक्सरला बारीक करणार आहे. आणि हे जे तांदूळ आहे हे मतलब पाणी काढायचं आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे तांदूळ जे आहे ते खमंग भाजून घ्यायचे आहे, ज्याने तुपाचा सुगंध तांदूळाला येतो आणि तांदूळाचा सुगंध जो आहे तो आपल्या खिरीला येतो. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट्स, साखर आणि विलायची. आता हे टाकायचं आहे, याने पण खीर छान घट्ट येते. तर आपल्याला तुपामध्ये भाजायचं आहे हे. तर छान असं ब्राऊनसर होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि मग छान तुपामध्ये भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, थोडं जाडसर रवाळ, आणि नंतर मग आपल्याला याची खीर दुधामध्ये टाकायचं आहे. तर दाखवते मी तुम्हाला. तर इथे आपली स्वादिष्ट खीर तयार झालेली आहे. पितृपक्षासाठी म्हणा किंवा नवरात्रात म्हणा, जेव्हा आपण नऊ कन्या पूजन करतो त्यासाठी, आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण सुद्धा आपण नैवेद्य बनवू शकतो.